आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे याच मार्गावर माऊलींचं शेवटचं उभं रिंगण होतंय. तर याच रस्त्याचं काम अपुरं आहे. वारीच्या अगोदर हे काम पूर्ण होईल का नाही याबाबत साशंकता निर्माण झालेली असतानाच जरी हे काम केलं तरी या ठिकाणचं जी मुर्मीकरण साईड पट्टीचं केलेलं आहे ते अतिशय निकृष्ट पद्धतीचं आहे. आणि सध्या तर पंढरपूर शहरातील इसबावी परिसरातील आणि पंढरपूर शहरातील नागरिकांना आणि वारकरी भाविकांनाही याच्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे.
बघितलं तर पहिल्यापासून बघताय तुम्ही, ज्यापासून काम चालू झाले तेव्हापासून ह्या कामाचं एकदम अतिशय गचाळ नियोजन आहे. ह्या नियोजनाला कुठल्याही प्रकारचा एक रेष नाही, एक रूप नाही. बघताय आज आमचे इथं व्यवसाय आहेत, व्यवसायाला आमच्या कुठल्याही प्रकारचा आम्हाला कुठला फायदा नाही. तुमचा रस्ता होणार आहे ते चांगली गोष्ट आहे, आम्हाला पण त्याचा फायदा आहे, पण तुम्ही रस्ता व्यवस्थित करत नाही. रस्त्याचं नियोजन करा, व्यवस्थित करा. आज जरी इथं पालखी आली तर पालखी मार्गात पूर्ण ह्या चिखलच होणार आहे. रस्त्यात सगळी माती आहे, तुम्ही मुरुम भरताय, मुरुम कोणत्या ह्याच्या खाली भरताय, तुम्ही कोणत्या अनुषंगाखाली भरताय? मुरुमाचा काय उपयोग आहे इथं? मुरुम पूर्ण ह्या मुरुमामुळं आमच्या दुकानापर्यंत पण घाण येणार आहे आणि परिसरात देखील घाण होणार आहे. वयस्कर वारकरी ह्या सगळ्यांना अडचणी आहेत. आज आम्ही <clears throat> उद्योग उभारतोय, उद्योगासाठी ही करतोय, तर आम्हाला पण त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. पूर्ण गलिच्छ असं हे नियोजन आहे.
नाव काय तुमचं? नाव?
लक्ष्मण पवार, इसबावी.
राहणार इसबावी. काय सांगाल या पालखी मार्गाचं संतगतीनं काम चालू आहे?
रोड चालू आहे चांगला व्यवस्थित, पण जरा फास्ट व्हायला पाहिजे रोड, वारीच्या आत व्हायला पाहिजे होतं.
हां हां.
पण आता वारकऱ्यांना त्रास होणार खड्ड्यातनं चालायला, पावसा पाण्याचं ते.
नाही नाही, प्रशासनानं सांगितलंय वारीच्या आधी होणार आहे काम. तर काम आता जी झालंय त्या बघून तुम्हाला वाटतंय का होईल असं?
हां, होणार नाही, वारीच्या आधी होणार नाही.
नाही ना?
नाही नाही. हां, ekadashi असल्यामुळं त्रास आहेच लोकांना, गर्दीमुळं खड्ड्यात गाड्या ते चालवायला.
आज ekadashi होती, काय त्रास तुम्हाला? ठीक ठीक.
नारायण
राहणार इसबावी.
इसबावी.
बरं, हां. काय तुमचे?
वाकरी पूल तो जो रस्ता आहे तो दुहेरी व्हायला पाहिजे वारीच्या अगोदर.
हां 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 हां. अगोदर व्हायला पाहिजे. हां हां
हां, कारण एकेरी मार्ग जर पाणी आलं तर तो वड्यातनं पाणी माणसा अलीकडे येऊ शकत नाही.
हां हां. बरोबर.
तो वाकरी पूल तयार झाला पाहिजे.
बरं.
म्हणजे तो पुलाचा भाग तो काय आहे तो दुहेरी वाहतूक झाली पाहिजे,
हां हां. दुहेरी वाहतूक चालू झाली.
वाहतूक दुहेरी पाहिजे.
बाकी या रस्त्याच्या कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
या रस्त्याच्या कामाबद्दल जरा थोडंसं कमी जास्त झालं तर काय त्याबद्दल काय फारसं नाही, पण वाखरी पूल तो आहे का ना तो पूर्ण दुहेरी हा झालेला पाहिजे. त्याशिवाय लोकांना जाणं येणं शक्य होणार नाही.
नाव काय तुमचं?
नाव महादेव कोकरे, राहणार इसबावी. ह्या रस्त्याचे काम फार स्लो गतीनं चालू आहे. गेले 7-8 महिने झालं काम चालू आहे आणि यावर्षी योगायोगानं पावसाळा लवकर आल्यामुळं रोज खड्ड्यात पाणी होतं आणि रस्त्यात खड्डा असल्यामुळं लोकांचे अनेक ॲक्सिडेंट होतात. रोज मी येता जाता बघतो या रस्त्याने टू व्हीलरवाले भरपूर स्लिप होतात. ज्या रस्त्याचं काम जे कंपनीचे लोकं करतात त्यांनी डायव्हर्जन यांना असतं ते डायव्हर्जन व्यवस्थित दिलेलं नाही. आता रस्ता हा इथंवर झाला, इथं डायव्हर्जन दिलेलं नाही, त्यामुळं लोकांना रात्री येताना पाणी असल्यामुळं काही समजत नाही, ह्या साईडनं जायचं का लेफ्ट साईड जायचं का राईट साईड जायचं. आणि वारी अवघ्या काही दिवसावर आले असताना एक साईडची फक्त PQC केलेली आहे, या दुसऱ्या साईडला काही केलेलं नाही. वारकऱ्यांना हा इथं इसावा मंदिरपाशी आपली पालखी सगळ्या इसावा करायला थांबणार, त्यावेळी इथं या रस्त्याला सगळ्यात मोठी गर्दी असते. आणि हे साईडचं सगळं व्यवस्थित न करता साईड पट्टी जे मोठे मोठे दगडं पडले आहेत हे व्यवस्थित न करता हे तसंच ठेवलेलं आहे. कृपया करून प्रशासनाला माझी विनंती आहे, वारकऱ्याला या गोष्टीचा त्रास होऊ नये याची प्रशासनाने आणि जो बिल्डर काम करतोय त्यांनी काळजी घ्यावं आणि लवकरात लवकर काम करावं. आता फक्त एक साईड कंप्लीट झाले, वारीच्या अगोदर दोन्ही साईडही करून देतो असं बोललेले, पण मला वाटत नाही ज्या स्पीडनं आता काम चालू आहे या स्पीडनं काम असंच चालू राहिलं तर काम पूर्ण होईल. आणि याचा सर्व पंढरपूरवाल्यांना आणि वारकऱ्यांना याचा फार मोठा पश्चाताप होईल. रस्त्याचा रस्ता होतो हे चांगली गोष्ट आहे, पण शासनानं हा याचा स्पीड वाढवावा, का तर वारी काही थोड्या दिवसावर टपक आलेले आहे, तर त्याचे स्पीड माप जास्त करावे.
पंढरपूर पुणे पालखी मार्गाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे याचे पुरावे आपल्या समोर आता मी दाखवत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय की कॉन्क्रिटीकरण झाले. आपण साधं घर जरी बांधलं त्याच्यावर स्लॅब जर टाकला तर त्याला काही दिवसाचा कालावधी लागतो, त्याच्यावरनं वाहतूक झाली नाही पाहिजे. पण या ठिकाणी अतिशय घाई गडबडीमध्ये काम चालू असून 2 ते 3 दिवसातच या कॉन्क्रीटवरनं वाहतूक चालू होते. आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय ह्या कॉन्क्रीटच्या साईडला जी बार आलेली आहेत ही बार अतिशय धोकादायक आहेत. या ठिकाणची वाहतूकसुद्धा या कंत्राटदारानं बंद केलेली नाही. या ठिकाणची वाहतूक बंद आहे अशा पद्धतीचे सूचना फलकसुद्धा लावले नसल्यामुळं या ठिकाणी सर्रासपणे साईडनं वाहतूक चालू आहे. आणि साईडची जी बार लावली आहेत याला सेफ्टी बॅरिकेटिंग या कंत्राटदारानं लावलं नसल्यामुळं या ठिकाणी रात्री अपरात्री अपघात होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं मुरुम यांनी खोदून ठेवलेला आहे, मिळेल ते मटेरियल कशाही पद्धतीनं ही वापरलं गेलेलं आहे.
त्याच्याकडेच जाते.
अतिशय घाई गडबडीनं हे काम चालू आहे. ह्या कामाला कुठल्याही प्रकारचा दर्जा नाही, याची कुठलीही तपासणी नाही, तर ही काम टिकल का असा प्रश्नही निर्माण झालेला आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.